विश्वकर्मा, गांगुली, दोन कल्याणचे एक धडाकेबाज बॅटर. नॉन स्ट्राईक एंडला पाहिलं तर गांगुली आहेत. बॉलिंगसाठी मंदार सावंत, दमदार मंदार, एक वेगवान गोलंदाज. पहिल्याच बॉलवर बॅटची अगदी हलकीशी कडा घेतली गेली आहे आणि अगदी धावपळ चालू आहे. एक महत्वाची विकेट रनआउट सोडलंय. पहिल्याच बॉलवरती कुठेतरी संधी निर्माण झाली होती. सुनील विश्वकर्मा देखील एक धडाकेबाज बॅटर आहेत, लेफ्टी आहेत आणि नेहमीच कल्याणसाठी खूप चांगले क्रिकेट खेळले गेलेत, चर्चेत राहिलेत, खूप चांगले खेळाडू आहेत कल्याणचे. या बॉलवर देखील सिंगल करण्याचा प्रयत्न केला गेला. एक रन कंप्लीट केली जाते, दुसऱ्या रनचा प्रयत्न होईल का? आणि धावपळ चालू आहे. दुसरी रन देखील इझिली मिळतीये. रोहनचं एक चांगलं फिटनेस आहे, प्रॉपर फिट आहेत आणि दुसरी रन देखील इझिली कंप्लीट केली जाते. 2 रनच्या मदतीने मात्र धावपळ पुढे जाईल 3 या धावसंख्येवर. बॉलिंगसाठी आपण पाहिलं तर मंदार सावंत, स्ट्राईक एंडला गांगुली, सुनील विश्वकर्मा. या बॉलवर एक परफेक्ट यॉर्कर पाहिला गेला. अगदी काय बॉल टाकला गेला, ball of the match. Perfect जागेवरच बॅटरला थांबवलं. एक वेगवान गोलंदाज आहेत वडाळाचे, नेहमी चर्चेत राहिलेत. एक युवा खेळाडू आहेत आणि सहकार नगर परिसरातून देखील खूप चांगलं बिलॉंग करत असताना अगदी खूप चांगलं क्रिकेट खेळलेत. आज रेनबो मंगलमूर्ती दोन संघ आज एकत्रित येऊन मात्र एक चांगले दोन नद्या एकत्रित आलेत आणि खूप चांगली स्टारकास्ट आहे वडाळाची. नेहमी चर्चेत राहिले हेही संघ देखील. स्ट्राईक एंडला बॅटर सुनील विश्वकर्मा, गांगुली, जॉर्ज कल्याण. या बॉलवर देखील बॅटची एज घेतली गेली आहे, बट आपण पाहिलं तर बॉल थोडासा खाली जमिनीला लागतोय. येईल डॉट बॉल. रन झालेत पहिले तर 3. 14व्या वर्ष क्रीडा स्पर्धेचं आणि दुसरी सेमीफायनल चालू आहे. पहिली सेमीफायनल जिंकत असताना माहीम पॅकर माहीम संघ फायनलमध्ये गेलाय. म्हणजे एका पारितोषिक मात्र हकदार ठरली आहेत. 1 लाखाचं प्रथम पारितोषिक, द्वितीय क्रमांक 50,000 रुपये. भव्य दिव्य असं आयोजन नवप्रकाश तरुण मित्र मंडळ अर्थातच माहीमचा महाराजा, मुंबईतील एक मानाची क्रीडा स्पर्धा. संपूर्ण मुंबई इकडे दाखल झाले. साऊथ मुंबई, दक्षिण मुंबई, मुंबई उपनगर, कल्याण डोंबिवली विगत भागातून खेळाडू आले. या बॉलवर देखील समोर खेळण्याचा प्रयत्न केला गेलाय आणि चांगली कॅच पकडत असताना मात्र सुनील विश्वकर्माला देखील मैदान सोडवावं लागतंय. Good catch.
साहिलने एक चांगली कॅच पकडली डीपमध्ये. बॉलिंगसाठी राहुल सुरवाडे लॅबो इथं. शेवटचा बॉल आहे पहिल्या ओव्हरचा, शेवटचा बॉल. लास्ट इयर देखील फायनलमध्ये गेलेला संघ Rainbow Mangalmurti याही वर्षी जाणार का? परफेक्ट बॉल पाहिला गेला, एक चांगली ओव्हर पाहायला मिळाली मंदार यांच्या माध्यमातून आणि पहिली ओव्हर संपली. मंदारने एक चांगली ओव्हर टाकली आहे. 3 रन खर्च करत असताना एक विकेट मिळवली गेली. अफलातून बॉलिंग, दमदार मंदार आज आपल्या परिसरातील संघासाठी खेळतोय आणि एक युवा खेळाडू आहेत. अगदी एक वर्ष वायकट्टामध्ये देखील खूप चांगला परफॉर्मन्स राहिला होता. बॉलिंगच्या जोरावर, आपल्या वेगेच्या जोरावर नेहमी चर्चेत राहिले आहेत. Rainbow Mangalmurti संघ आज इन ॲक्शनमध्ये आहे. गेले कित्येक वर्ष ही संघ खेळताना पाहायला मिळतोय. बॉलिंगसाठी आपण पाहिलं तर सूरज उपाध्याय हाती, वडाळ्याचा अजून एक धडाकेबाज खेळाडू. ही देखील बॅटल पाहण्यासारखी असणार आहे. बेस्ट वर्सेस बेस्ट आहे. स्ट्राईक एंडला पाहिलं तर रोहन चिल्ले, बॉलिंगसाठी सूरज उपाध्याय. 3 रन झालेत, पहिली ओव्हर संपली आहे. या अगोदर देखील एक चांगली मॅच पाहिली, संपूर्ण माहीमकरांनी ती मॅच एन्जॉय केली. 54 रन्स भलं मोठं टार्गेट होतं. काय बॅटिंग केली मिलिंद आणि सिद्धार्थने, अफलातून बॅटिंग. मिलिंदने मॅच स्टार्ट केली, जो हायेस्ट सिक्स पाहिला गेला. त्यानंतर माहीम पॅकरचा मात्र आज चांगली मॅच. माहीम पॅकर अगदी पहिली मॅच कुठेतरी आजच्या दिवसातील एक चांगली फाईट झाली. त्यानंतर दुसरी मॅच देखील काय रंगवली आहे. अशी मॅच फाईट होती तेव्हा बघायला एक वेगळी मजा येते. बॉलिंगसाठी सूरज उपाध्याय, स्ट्राईक एंडला रोहन चिल्ले कॅप्टन आहेत. या बॉलवर देखील बॅट चेंज घेतली गेली आहे, हलकी कडा पाहिली गेली आहे. धीम्या गतीचा बॉल पाहिला गेला. एका संघामध्ये देखील खूप वर्ष खेळताना पाहिले गेले लॅबो, सूरज, रोहन. आज बेस्ट वर्सेस बेस्ट आहे.
सापळा रचलाय लॅबोसाठी. चांगले खेळाडू आहेत, त्यातून देखील गॅप काढण्याची क्षमता आहे. चांगले खेळाडू आहेत, बॅटिंग देखील क्षमता आहे. काल रत्नागिरीमध्ये रात्री बेस्ट बॅटरचा पुरस्कार घेतलाय. या बॉलवर देखील टॅप करण्याचा प्रयत्न केला गेलाय. काय थ्रो केला गेलाय आणि कोणाला मैदान सोडावं लागेल. काय एफर्ट्स दाखवले गेले आशिष केनीसाठी. एकदा टाळ्या पाहिजेत. खूप चांगले एफर्ट्स. काय बॉल अडवलाय, अफलातून एफर्ट्स. हे व्यावसायिक क्रिकेट आहे, त्यामुळे इकडे अशा घडामोडी तुम्हाला पाहायला मिळणार. काय बॉल अडवला, लगेच रॉकेट थ्रो पण दिला. रोहित सकटने चांगला बॉल पकडला तिकडे आणि रोहन चिल्लेला रनआउटच्या रूपामध्ये मैदान सोडावं लागतंय. आता पेशन्स लेवल खूप महत्वाची आहेत.
हॅलो हॅलो, चांगला बॉल पाहिला गेला सूरज यांच्या माध्यमातून. स्लोअर वन, धीम्या गतीचा बॉल पाहिला गेला आणि अफलातून कामगिरी करत असताना या बॉलवर देखील समोर खेळण्याचा प्रयत्न केला गेला. करण शेंगाळे तिकडे होत्या, नो मॅन्समध्ये बॉल पडला गेला. मंदार तिकडे आलेत आणि स्ट्राईक एंडला काय घडलंय, असे आले की दादरला कुठेतरी दादरला फास्ट ट्रेन पकडायचे असे धावत आले आणि बॅटरला आपण पाहिलं तर मैदान सोडावं लागेल. रमजानची देखील खेळी संपुष्टामध्ये येते रनआउटच्या रूपामध्ये. बॅटिंगसाठी आपण पाहिलं तर विकास कांबळे तर छकुला भांडूपचा एक धडाकेबाज बॅटर ज्यांनी मागील मॅचमध्ये चांगली कामगिरी केली होती. एक असा बॅटर जो की चर्चेत राहिला गेलाय. सूरज आणि छकुला देखील एक वर्ष खूप वर्ष एकत्र खेळले गेले, त्यामुळे आज आमने सामने खेळतायत. बेस्ट वर्सेस बेस्ट आहे. जॉर्ज कल्याण त्यांच्या विरुद्ध Rainbow Mangalmurti. या बॉल देखील एक चांगला बॉल पाहिला गेला, तेवढीच चांगली फिल्डिंग, काय बॉलिंग केली गेली. सूरज उपाध्याचा एक चांगला स्पेल येईल. आपण पाहिलं तर डॉट बॉल, 2 ओव्हर आपण पाहिलं तर तिकडे संपल्या, 7 रन झाले, 3 विकेट माघारी परत गेलेत. अवघ्या 4 रन खर्च करत असताना 18 बॉलमध्ये आता मात्र बॅटिंग करावी लागेल टीम. हॅलो हॅलो हॅलो, 7 रन झाले धावफलकावरती.
वर चांगला बॉल पाहिला गेला. निखिल पाटील येतात मैदानाच्या आतमध्ये. ठाण्याचे एक युवा खेळाडू आहेत निखिल पाटील. टर्फ क्रिकेट देखील खूप चांगलं खेळले आहेत आणि चांगले खेळाडू आहेत, पण मात्र स्वतःला सिद्ध करावं लागेल. चांगला लेग ब्रेक पाहिला गेला, अगदी हातभर बॉलला वळवलं बाहेर, ऑफ स्टिकला बॉल काढला बाहेर. गुड बॉल निखिल. हा बॉल देखील थांबून खेळण्याचा प्रयत्न केला गेला. अगदी आशिष केणी काय बॉलिंग करतोय. Last year player of the सिरीजचा देखील पुरस्कार घेतला होता आशिष केणीने. आज इकडे देखील मात्र स्वतःला सिद्ध करतोय. अफलातून बॉलिंग, कडक बॉलिंग, परफेक्ट टप्प्यावरती मारा करतोय. गोल गोल फिरवला बॅटरला. 8 वरती 4 विकेट गेलेत. 4 दुने 8. तिसरी ओव्हर चालू आहे. तब्बल 4 विकेट मैदानाच्या बाहेर गेलेत आणि Rainbow Mangalmurti संघ मात्र मॅचमध्ये चांगली पकड निर्माण केली आहे. त्यातल्या त्यात रनआउट पण खूप मोठ्या प्रमाणात पाहिले गेले. या बॉलवर समोर खेळण्याचा प्रयत्न केला गेला, मैदान सोडावं लागेल निखिलला देखील. दडपण आहे. 5वा विकेट जातोय मैदानाच्या बाहेर. जॉर्ज कल्याण संघ कुठेतरी या मॅचमध्ये आपण पाहिलं तर डगमगताना पाहायला मिळतीये. प्रयाग सावंत येतात नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये. महत्वाची मॅच प्रयागच्या हातामध्ये बॉल दिलाय. बॉल दिला जर पाहिलं तर आशिष केणीच्या हातामध्ये. स्ट्राईक एंडला बॅटर पाहिलं तर प्रयाग. सिंगल डबल खेळत असताना एका दुसरा मोठा स्ट्रोक येणं गरजेचं आहे. टीम जॉर्ज कल्याण कुठेतरी डगमगते ह्या मॅचमध्ये. या बॉलवर देखील स्वीप खेळण्याचा प्रयत्न केला गेला. आपण पाहिलं तर इकडे direct hit and it is out, run out. या इनिंगमध्ये काय रनआउट काढले आहेत रोहित सकटने, मात्र डायरेक्ट स्टंप वाकवला तिकडे आणि सागर निवाते होते तिकडे. खूप चांगले एफर्ट्स पाहिले गेले.
रन पाहिले तर 3 ओव्हर 8 रन 6 विकेट. तिसरी ओव्हर संपली, अजूनही 12 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. 12 बॉलमध्ये 20 तरी मारला तरी 28 29 ठीक आहे ग्राउंडवर. तिकडे पण चांगला बॉलिंग अटॅक आहे. 8 विकेट 8 रन झाले, 6 विकेट गेलेत. बॅटिंगसाठी नॉन स्ट्राईक एंडला नीरज येतात. नीरज नॉन स्ट्राईक एंडला नीरज पाहिले गेले. तर बॉलिंगसाठी सूरज उपाध्याय. एका दुसरा मोठा स्ट्रोक खेळावा लागेल विकासला देखील. 12 बॉलमध्ये 20 तरी रन करावे लागतील. 29-30 टार्गेट इनफ आहे. ग्राउंडवर फाईट होऊ शकते. या बॉलवर देखील बॅट्समॅनला मात्र जागे उभं ठेवलं गेलं. इथे डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न करतोय. अगदी बॉल स्टंपच्या अगदी बाजूने गेला. स्ट्राईक एंडला बॅटर नीरज आहेत. या बॉलवर काय बॉल टाकला गेला, क्लास बॉल पाहिला गेला, फिंगर रोल केले गेले. Slower one specialist Suraj Upadhyay, का हलका बॉल टाकला यार, कडक यार, अफलातून बॉल. 7 विकेट तब्बल मैदानाच्या बाहेर गेले. जॉर्ज कल्याण संघ कुठेतरी डगमगतोय. नीरज एवढा पुढे आला आणि का बॉल टाकलाय सूरज. एक धीम्या गतीचा बॉल सूरजचा नेहमीच चांगला होताना पाहिला गेला, त्यामुळे नेहमी चर्चेत राहिलेत. आजचा दिवस देखील एक खूप चांगल्या पद्धतीने पाहिला गेला. अजून फायनल आणि थर्ड प्लेची मॅच आपल्याला बघायची आहे. दुसरी सेमीफायनल देखील एक चांगली रंगताना पाहायला मिळते. बट टीम जॉर्ज कल्याण डगमगली आहे. 9 वरती 7 विकेट गेलेत.
बॉलिंगसाठी पियुष येतात, पियुष अंचन बदलापूरचे खेळाडू आहेत. बॅटिंगसाठी पियुष. या बॉलवर देखील काय बॉलिंग केले गेले, अफलातून बॉलिंग. बॅक टू बॅक आपण पाहिलं तर 2 विकेट मिळवले गेले आहेत. काय बॉलिंग केले गेले Suraj Upadhyay, class bowling, class perfect. 9 run. अवघ्या 9व्या धावसंख्येवर मात्र जॉर्ज कल्याण संघ मात्र डगमगलाय. शेवटची जोडी मैदानामध्ये येतोय, ऋतिक गोरडे येतो मैदानाच्या आतमध्ये. काय मॅच रंगली आहे, अफलातून मॅच. म्हणजे ही मॅच अगदी त्यामुळे कुठली टीम कधी मॅच मध्ये डगमगेल याचा नेम नाहीये. अगदी 9 रनवरती 8 विकेट गेलेत. पहा 9-8, 9 वरती 8 असं क्वचित बघायला मिळतं की 9 रनवरती 8 विकेट गेलेत. ऋत्विक गोरडे येतात नवीन बॅटर. 9 वरती 8 विकेट गेलेत. न्यू बॅट्समन ऋत्विक गोरडे येतात. बॉलिंग चांगली करत असताना संपूर्ण मुंबई चर्चेत राहिले गेले, पण आता बॅटिंग करावी लागेल. सूरज उपाध्यायच्या चेहऱ्यावर थोडं हास्य आहे कारण की मॅच चांगली आहे. इकडे देखील आपण पाहिलं तर व्हाईट बॉल. या बॉलवर काय बॉलिंग केले गेले अफलातून आणि हॅट्रिक कंप्लीट केली गेली अफलातून कडक बॉलिंग सूरज उपाध्याय आणि मात्र इथे ऑल आउट करतोय संघ. काय बॉलिंग केले गेले, हाती मेरे साथी. 10 वरती 10 विकेट, 9 विकेट. काय मॅच रंगली आहे. असं कधी होऊ शकतं का? आपण होऊ शकतं. क्रिकेटमध्ये कुठलीही मॅच कधी रंगू शकते आणि बलाढ्य जॉर्ज कल्याण संघ संकटामध्ये आहे. कधी कुठल्या टीमवर कुठलं संकट येईल याचा नेम नाही आहे. ऑल आउट होतोय आपण पाहिलं तर अवघ्या 10 या संख्येवरती 9 विकेट गेले आहेत आणि 11 रनची गरज आहे. पहा सेमीफायनलची मॅच कोणी असा विचार केला होता की एवढी लोअर स्कोरिंग होईल, कारण की मॅचच तशी रंगली आहे. सूरज उपाध्यायची काय बॉलिंग केली आहे.
एक वाईड आला मध्ये, ड्रिक आपण पाहिलं तर हुकली थोडी आणि अवघ्या 11 रन्स करायच्या आहेत. अगदी कुठेतरी मॅच डगमगताना पाहायला मिळतीये. 11 रन फक्त करायचे आहेत. वळत मॅचच्या दिशेने आपण पाहिलं तर अवघ्या 11 रनची गरज आहे. बॉलिंगसाठी ऋत्विक कोरडे येतात बॉलिंगसाठी, स्ट्रायकरला आशिष केणी. कुठेतरी मॅच आपण पाहिलं तर वन साइड होईल का? 11 रन करायचे आहेत. Team RM Rainbow Mangalmurti, Rainbow Mangalmurti या दोन्ही संघ वडाळा परिसरातील आज एकत्रित येऊन एक चांगली संघ बांधणी केली आहे. या बॉलवर पहिल्याच बॉलवरती फटका फसला गेला आहे आणि मैदान सोडावं लागते. पहिल्या बॉलवर विकेट येते. न्यू बॅटर करण शेंगाळे येथील मैदानाच्या आतमध्ये. 11 रनचं एक छोटं टार्गेट आहे. 10 रन तर झालेत पण 11 रन करायचे आहेत, त्यामुळे तेही रन्स देखील खूप महत्वाचे आहेत. रन करणं खूप गरजेचं आहे. 11 रन्स एक छोटं टार्गेट आहे. या बॉलवर देखील फ्लिक करण्याचा प्रयत्न केला गेला. अगदी ही मॅच देखील फिरेल का? सर्वांची नजर आहे. तिकडे बॉल हातातून निसटतोय आणि व्हाईट बॉल, धीम्या गतीचा बॉल टाकण्याचा प्रयत्न केला गेला, बट सिंगलने मात्र इथे स्कोर कार्ड पुढे जाईल. 2 रन झालेत, अवघ्या 11 रन करायचे आहेत. या बॉलवर देखील ड्रॉप शॉट खेळण्याचा प्रयत्न केला गेला, सिंगल रन मिळेल सूरज उपाध्यायच्या बॅटमधून. धावफलक इकडे देखील थांबून खेळण्याचा प्रयत्न केला गेला. आपण पाहिलं तर येईल डॉट बॉल. काय घडलं आज कोणाला मात्र प्रत्येक टीम क्रिकेटमध्ये अशा गोष्टी नेहमीच पाहिल्यात, त्यामुळे काही नवीन नाही आहे. कुठली टीम कधी ऑल आउट होईल असं नाही, बट आज 10 या संख्येवर मात्र भला मोठा जॉर्ज संघ कुठेतरी डगमगताना पाहायला मिळतो. हा बॉल देखील एक ब्रेक टाकण्याचा प्रयत्न केला गेला, व्हाईट बॉल, सिंगल रनने धावफलक पुढे जाईल एक्स्ट्रा रनच्या रूपामध्ये. रन पाहिलं तर इकडे देखील पुन्हा एकदा आपण पाहिलं तर व्हाईट बॉल, हा बॉल देखील कव्हरला खेळण्याचा प्रयत्न केला गेला, चांगला फटका जमीन लगतचा, सिंगल रन मिळेल. 1 to go, शेवटचा बॉल आहे आणि अवघ्या 5 रनची गरज आहे. काय मॅच रंगली आहे. या बॉलवर विनिंग स्ट्रोक पाहायला मिळेल का सूरज उपाध्यायच्या बॅटमधून? रन मिळतील 6. ही मॅच नावावर केली आहे. RM Rainbow Mangalmurti संघ जाऊन पोहोचतोय मेगा फायनल मध्ये. अभिनंदन. आणि या मॅचचा प्लेअर ऑफ the मॅचचा पुरस्कार नो डाऊट सूरज उपाध्याय. अफलातून कामगिरी, काय एफर्ट्स लगावले. तिसरं वर्ष लगातार फायनलमध्ये जाऊन पोहोचतात, क्या बात आहे. बट फायनल जिंकणं, टायटल जिंकणं आणि तिसरं वर्ष मात्र लगातार फायनलमध्ये जाऊन पोहोचतात RM Rainbow Mangalmurti. 2022, 2023, त्यानंतर 2024 लगातार तिसऱ्यांदा मात्र फायनलमध्ये जाऊन पोहोचतोय रेनबो मंगलमूर्ती संघ वडाळा. क्या बात आहे, खूप चांगली कामगिरी करत असताना.